राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय नववा सुरू आहे, राजविद्याराजगुह्ययोग. आमुचा प्रकृती पैलकडील भावो, जरी कल्पनेविण लागसी पाहो, तरी मज माझी भूते हेही वावो, जे मी सर्व म्हणवणे. एरवी संकल्पाची सांज वेळे, नावेक तिमिरजती बुद्धीचे डोळे, म्हणून अखंडितची परिझावळे भूत भिन्न एके. तेच संकल्पाची सांज जी लोपे, तै अखंडितची आहे स्वरूपे, जैसे शंका जात खेवे लोपे, साप पण माळेच. महाराज, मागचं जे प्रवचन होतं त्या प्रवचनामध्ये माझे या विस्तारलेपणा नावे, भगवंताचा जो विस्तार आहे त्या विस्ताराच्या स्वरूपाचा विषय आपल्याला माऊलींनी सांगितला. आता माऊलींनी हा जो टप्पा उलगडून सांगितला आहे त्याच्यामध्ये भाव नावाचा प्रकार आलेला आहे. आमुचा प्रकृती पैलकडील भाव, प्रकृतीच्या पलीकडचा जो भाव आहे तो तू बघायला लागला. अर्जुनाच्या मनाला उद्देशून केलेला हा खरा विचार आहे की तुझं जे मन आहे ते मन मला बघण्यासाठी पहिले त्याचं व्यापक स्वरूप सांगितलं आहे. व्यापक स्वरूप सांगितल्यानंतर त्या व्यापक स्वरूपाला बघण्याची जी दृष्टी आहे ती दृष्टी प्राप्त होण्यासाठी तो भाव पाहिजे, जो भाव प्रकृती पलीकडचा आहे. मग तो भाव कोणता? जो भाव माऊलींना समजला आहे ना, तो भाव तुम्हाला गीतेतून उलगडणार नाही. हा श्लोक गीतेमध्ये एक गुह्यज्ञान म्हणूनच तुमच्या समोरून निघून जाईल. पण माऊलीने काय केलंय की या श्लोकाला वेगळ्या स्वरूपात तुमच्यापुढे मांडलंय. मांडताना भाव सांगायचा आहे, पण तो भाव प्रकृती पलीकडचा बघण्याची जी दृष्टी आहे, जो शब्द या श्लोकांमध्ये नाही, त्याच्यावरती केलेलं माऊलींचं विवेचन आहे. प्रकृती पलीकडचा भाव तू ज्यावेळेला माझा बघशील असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय, त्यावेळेला ती बघण्याची दृष्टी ही अर्जुनाकडे असायला हवी किंवा तुमच्या आमच्याकडे असायला हवी, ज्या वेळेला आपल्याला या ओव्यांचा अर्थ समजेल. या श्लोकाच्या गहन ज्ञानापर्यंत पोचण्यासाठी भाव समजता येत नाही, भाव बघावा लागतो. गाण्यातले शब्द नुसते ऐकून उपयोग नाही, त्याचा भाव कानाला मनाला रुचला पाहिजे. त्यावेळेला ते गाणं आपल्या मनाला आवडतं, आनंद देतं. तसाच हा प्रकार आहे. शब्दांचा पलीकडचा भाव जसा गाण्यामध्ये बंदिस्त असतो आणि त्याला त्या सुरावटींची जोड असते, तसंच या प्रकृतीच्या पलीकडचा असलेला व्यापकपणा आणि त्याच्या पलीकडचा असलेला माझा भाव या रूपाचा तू तुझ्या दृष्टीने विचार करायला सुरुवात कर. दृष्टी म्हणजे चामड्याची दृष्टी नाही, मनाच्या दृष्टीने तू प्रकृती पलीकडचा माझा भाव तू बघण्याचा प्रयत्न कर, असा उपदेश अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने केलेला आहे. ज्या ओव्या माऊलींनी मांडल्या आहेत त्या त्या भावासंदर्भात आहेत. आमुचा प्रकृती पैलकडील भावो जरी कल्पने विण लागसी पाहू. कल्पने विण हा जो शब्द आलाय ना, तू विचार करायचा नाहीये, तू तुझ्या मताशी असलेले जे विचार आहेत ते बांधून माझं चित्र निर्माण करायचं नाही. समजा भगवान श्रीकृष्ण जर तुला चित्रित करायचं असेल तर मग त्याच्या डोक्यावर असलेलं मोरपीस, कमरेला असलेलं ते एक कुचलेली बासरी, असा जो काही भाव तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या कल्पनेतनं आलेला आहे त्या कल्पनेतला श्रीकृष्ण नको बघू. तुझ्या चामड्याच्या डोळ्यांना दिसतोय तोही श्रीकृष्ण नको बघूस. तुझ्या कल्पनेतलाही श्रीकृष्ण नको, तुला डोळ्यांना दिसतो तोही श्रीकृष्ण नको, त्याच्या पलीकडचा श्रीकृष्ण तुला पाहायचा आहे. त्याला आकारच नाही आहे, त्याचं उत्तर पुढे येईल. त्याला आकारच नाही आहे, तो निराकार आहे. तो निराकार निर्गुण भाव बघण्याची दृष्टी हा उपदेश आहे आणि या उपदेशाचं विवेचन माऊलींनी मांडलंय. तरी मजमाजी भूते हे ही वावो जे मी सर्व म्हणून. त्यावेळेला हा तुला भाव ज्या वेळेला पाहता येईल त्यावेळेला काय घडेल, त्यावेळेला ही माझ्यामध्ये जी सगळी भूते आहेत असं तुला वाटतंय, दिसतंय, ते सगळं खोटं आहे असं तुला आपोआप जाणवायला लागेल.
एरवी संकल्पाची सांज वेळे, नावेक तिमिरजती बुद्धीचे डोळे. आता इथे तुमच्या असलेल्या मनातले सगळे संकल्प सृष्टीतले विरून गेले. मनाच्या असलेल्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, संकल्प, अमुक तमुक, ह्याव ह्याव, मला हे हवंय ते हवंय अमुक, या सृष्टीतनं जे जे काही हवंय म्हणून केलेले जे संकल्प आहेत ते विरले. नावेक तिमरजती बुद्धीचे डोळे. त्याच वेळेला या संकल्पाच्या सांजवेळ, या संकल्पाच्यामुळे किंवा तुम्हाला काहीतरी अपेक्षा आहे म्हणून केलेल्या प्रयत्नांच्यामुळे तुमच्या डोळ्यांना पडलेल्या त्या सांज वेळाच्या त्या धुंद अंधाराच्यामुळे अशा वेळेला तिमिरजती, तिमिरजती म्हणजे तुमच्या डोळ्यावरती तो अंधार येतो त्या संकल्पाच्या सांज वेळेमुळे. संकल्प म्हणजे तुम्ही जे तुम्हाला अपेक्षेच्या उद्देशाने केलेले जे कर्माचे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांच्या रूपाने तुम्हाला अशी काही तुमच्यावर वेळ येते तर त्यामुळे तुमच्या डोळ्यापुढे एक वेगळा अंधार येतो. म्हणून अखंडतेची परी झावळे. त्या सांज वेळेमध्ये, त्या धुंद या गोष्टीमध्ये, ना धड प्रकाश ना धड रात्र अशा याच्यामध्ये माझं स्वरूप हे वेगवेगळ्या भूतांमध्ये वेगवेगळ्या दृष्टीमध्ये तुला दिसतंय. त्याची संकल्पाची सांज जाईल लोपे. एकदा ती संध्याकाळ संपली तर अखंडतेची आहे स्वरूप आहे, मग ते सगळं एकच स्वरूप दिसायला लागतं. जैसे शंका जात खेवे लोपे सापपण. एकदा का तो संपूर्ण प्रकाशमान झालं की ते माळ आहे का साप आहे यातलं जे काही शंका स्वरूप जे तुझं मन आहे ते आपोआप एकाच विश्व म्हणजे ते साप आहे का माळ आहे हे एकदाच तुला ते कळेल. आणि केवळ आणि केवळ ते माझं भ्रमित स्वरूप जे तुझ्या डोळ्यासमोर आहे ते आपोआप नष्ट होईल. आता हे सगळा हा जो विचार आहे या ओव्यांमध्ये आलेला हा विचार विस्तृतपणे मांडताना एरवी तरी भूमी आतून स्वयंभ काय घडेया गाडगायाचे निगती कोंब, परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की. दृष्टांत आहे.
पहिला दृष्टांत आहे की मातीचे मडके, गाडगे, रांजण म्हणजे मातीची भांडी ही काही जमिनीत पुरलेली नाही आहेत किंवा त्या जमिनीत पुरलेल्या एखाद्या मातीच्या मडक्याला काही कोंब येऊन वरती मडकी येत नाही आहेत. काय धडेया गाडगेयाचे निगती कोंब, त्याला झाड येत नाही आहे. एक गडा जर मातीत टाकला तर त्याला झाड येतो आणि त्याला आपणून त्याला मडकी लागतात असं नाही, तर ते कुलालमतीचे गर्भ त्या कुंभाराच्या बुद्धीतून, कुलालमती, कुंभाराच्या मतीतून कुलालमतीचे गर्भ त्याच्यातून ते निर्माण झालेले आहेत. म्हणजे दृष्टी जी आहे त्या कुंभाराची ती दृष्टी आहे की या मातीचा आकार या घडाप्रमाणे, या मडक्याप्रमाणे होऊ शकतो आणि याच्यातून मडकी बनवू शकतात. त्यावेळेला त्याचं स्वरूप, त्या मातीचं स्वरूप मडक्यांचं होतं. ही झाली दृष्टी. त्या मातीमध्ये मडकी आहेत ही बघण्याची कुंभाराची दृष्टी आहे. तुम्हाला नीट उलगडा होणार नाही दृष्टांताचा, सांगतो समजून. पुढचा दृष्टांत आहे समुद्राच्या ना तरी सागरीच्या पाणी काय तरंगाची हाती खाणी ते अवांतर करणे वाऱ्याची नव्हे. समुद्राच्या पाण्यामध्ये ज्या लाटा निर्माण होतात त्याच्या काही खाणी नाही आहेत, त्याचं काही स्पेसिफिक असं निर्माण होण्याचं काही तिथे खास वैशिष्ट्यपूर्ण अशी काही जागा नाही आहे. त्या ज्या लाटा उंचच्या उंच लाटा तयार होत आहेत ते त्याच्यावरती वाहणारा वारा आहे त्याचं ते फलित आहे, त्याचं ते करणं आहे. त्याच्या त्या कर्मामुळे, त्या वाऱ्याच्या वाहण्यामुळे, त्याच्यामुळे त्या लाटांची निर्मिती आहे. दुसरा दृष्टांत आहे दृष्टीचा. पहिला व्यक्तीच्या नजरेचा, दृष्टीत असलेल्या विचारांचा एक दृष्टांत आहे. दुसरा या पंचमहाभूतातल्या त्या वायूचा, त्याच्यामुळे झालेल्या निर्माण होणाऱ्या लाटांचा. ही दृष्टी त्या लाटा निर्माण करण्याची या पंचमहाभूतांची आहे. हा पहिली दृष्टी एका सामान्य माणसाची, दुसरी दृष्टी पंचमहाभूतातल्या वायूची. पाहे पा कापसाच्या पोटी काय कापडाची होती पेटी, तो वेड तयाची आधीठी कापड जाहला.
कापसाच्या पोटामध्ये कापडाच्या काय पेट्या होत्या काय? त्या पेट्यातून तो कापूस येणार आहे काय? त्या कापसाच्यातून ती कापडाचं बाहेर येणार आहे काय? नाही. ते कापडाचं जे स्वरूप आहे, हा कापूस स्वतःभोवती वेढतोय, वेटोळे होतोय, त्याचे धागे तयार होत आहेत, स्वतःभोवती गुंततोय, गुंतत गुंतत पुन्हा धाग्याच्या रूपात गुंततोय आणि त्या एकमेकाच्या मध्ये गुंतल्यामुळे तो कापड होतोय. दृष्टी स्वतःला, पहिली दृष्टी मानवाच्या असलेल्या विचारांची, दुसरी पंचमहाभूताच्या याची आणि तिसरी या ब्रह्मांडात निर्माण होणाऱ्या आपसुक जन्माची. कापूस जन्माला आल्यानंतर त्याच्या त्या बीजांडात कपडे नाहीत, स्वतःहून गुंतत जाऊन त्याचा कपडा होणे ही दृष्टी कोणाची? त्या कपडे विणणाऱ्याची. कापसापासून तो धागा बनवणारा आणि त्याचा कपडे विणणारा ही त्याची दृष्टी. वेगवेगळ्या दृष्टींचा विचार तुमच्या पुढे मांडलाय. आता विचार नक्की काय आहे? हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या लिहिताना माऊलींचं वय आहे वय वर्ष सोळा. शब्द आहे प्रकृती पैलकडील भाव. प्रकृतीच्या पलीकडे जाऊन बघायचंय. ज्या ज्या गोष्टी तुमच्या या प्रकृतीमध्ये, या विश्वामध्ये आहेत, त्यांना त्याच्या पलीकडे जाऊन बघायचंय. म्हणजे कापसाला कापसाच्या स्वरूपाच्या पलीकडे जाऊन बघायचंय. वाऱ्याला, समुद्राला त्या लाटेच्या पलीकडचा, लाट हे एक प्रकारचं दिसणारं स्वरूप, त्याच्या पलीकडचा समुद्र बघायचा आहे. कुंभाराच्या नजरेतून ते माठ आणि गाडगे जमिनीत दिसतायत, मातीत दिसतायत, ती बघण्याची दृष्टी तुम्हाला प्राप्त करायची. हा सगळा जो विचार आहे, हा सगळा विचार तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन उभा करतो ज्या ठिकाणी तुमची विचारधारा भगवंत या स्वरूपाला बघण्याचा जो प्रकार आहे त्याला कसं बघायचं या ठिकाणी नेऊन ठेवते.
समोर सगळी दगडं आहेत, पण त्या दगडात असलेल्या मूर्तीतला भाव शोधणं म्हणजे त्यातलं देवत्व शोधणं. मातीतली जशी मडकी शो शोधायची आहे तशी मूर्तीतला भाव शोधणं म्हणजे देव शोधणं. त्या मूर्तीतला भाव सापडला का तुम्हाला देव सापडला. एखाद्या स्थानावरती तुम्हाला भगवंताचं स्वरूप फार मोठ्या मूर्तीच्या स्वरूपात दिसेल, काही ठिकाणी फार छोट्या मूर्तीच्या स्वरूपात दिसेल. त्या छोट्या मूर्तीच्या मध्ये असलेला भगवंत छोटा आणि मोठ्या मूर्तीमध्ये असलेला भगवंत मोठा असं नाही. त्या छोट्या मूर्तीमध्ये सुद्धा भाव आहे, तोही समजायला हवा. त्या कापसाच्या बोंडाचा पण तो भाव समजायला हवा. त्यातनं निर्माण होणारं त्या कपड्यासारखा अचाट अफाट असा लांबीचा जो कपडा आहे त्याचं स्वरूप ह्या बोंडातनं तयार होत आहे. त्या कुंभाराच्या डोक्यात असलेली ती मडकी ती या मातीतून तयार होत आहेत, मातीचा आकार आहे. ती एवढी आठ फूट उंच लाट त्या वाऱ्याची करामत आहे. ही दृष्टी आहे, ती दृष्टी हे जे घडतं हे दिसायला जरी देवाचं स्वरूप छोटं असलं तर हे जे अचाट अफाट कार्य घडतंय हे भगवंता स्वरूपामुळे घडतंय. ही दृष्टी आली पाहिजे बघायची, हा विचार आला पाहिजे आपल्या मनामध्ये. कुठलंही कार्य अकल्पित अनाकलनीय एका वेगळ्या विशिष्ट अशा स्वरूपात घडतं, त्याला त्या भगवंताच्या प्रकृती पलीकडचा भाव तुम्हाला जाणता आला पाहिजे. त्या कर्माचा भाव हा भगवंताचा भाव आहे, तो भाव जाणता आला पाहिजे. कशासाठी हे सांगितलंय भगवान श्रीकृष्णाने? जरी सोने लेणे होऊ न गडे, तरी तयाचे सोने पण न मोडे, ये रळंकार वरचळीकडे ते तयाचे निभावे. सांगे पडसादाची प्रत्युत्तरे का आरिसा जे आविष्करे, ते आपले की साचोकारे तेथेची होते. सोन्याचं सोनं पण त्याचा अलंकार घडला तरी मोडत नाही. सोन्याचाच अलंकार असतो, अलंकाराचं स्वरूप असो असो ते सोनं त्याच्यामध्ये आहे. त्याचा जो भाव आहे तो सोन्याचाच भाव आहे, तो भाव बदलत नाही.
आरशामध्ये असलेलं स्वरूप आहे ते तुमचं स्वरूप आहे, पण ज्या वेळेला आपल्यासमोर ते स्वरूप आरशात दिसतंय ते तिथे प्रत्यक्षात आहे का? नाही. ते आपले की साचोकारे तेथेची होते. माझं जे स्वरूप आहे ते खरं आहे, त्या आकारात प्रतिरूप जे दिसतंय ते खरं आहे का? आरशात दिसणारं तिथे अस्तित्वात आहे का? नाही. ते दिसणारं एक रूप आहे ज्याचं माध्यम आरसा आहे. तैसी ये निर्मळ माझ्या स्वरूपी जो भूत भावना आरोपी तयासी तयाच्या संकल्पी भूताभास. त्या आरशाच्यामुळे, वाऱ्याच्यामुळे, कुंभाराच्या दृष्टीमुळे, या सगळ्यामुळे तसं इथे निर्मळ माझ्या स्वरूपाला जो भूतभावना आरोपी, वेगवेगळ्याच्या भूतभावना, त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांचं जे स्वरूप त्यांनी मनामध्ये कल्पिलेलं आहे, तयासी तयाच्या संकल्पी भूताभासू असे. त्याप्रमाणे ते सगळं दिसणारं स्वरूप हे माझ्या स्वरूपाशी निगडीत आहे असं दिसतं, असा भास निर्माण होतो. ते चैतन्य मीच आहे असा भास निर्माण होण्याची प्रक्रिया ती वाऱ्याच्या त्या दृष्टीमुळे आहे, कुंभाराच्या दृष्टीमुळे आहे. हा सगळा जो विचार मांडलेला आहे ना, विचाराची लक्षात ठेवा की इथे प्रत्येक गोष्ट आरशामुळे प्रतिबिंब दिसतंय. स्वरूप आरशाच्या असलेल्या अस्तित्वामुळे प्रतिबिंब स्वरूप आहे, मूळ तिथे प्रतिबिंबच नाही. तुम्हाला आरसा असल्यामुळे त्या प्रतिबिंबाचा भास आहे, भ्रम आहे. असं भगवंताचं आणि वेगळं भगवंताचं स्वरूप असं नाही. भगवंताचं स्वरूप एकच आहे, निर्गुण निराकार आहे, पण ते दिसण्याची जी माध्यमं आहेत, मग तो आरसा असेल, तो वारा असेल, कुंभार, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला स्वरूप वेगवेगळं दिसतंय. काय गरज आहे हो या सगळ्या विचारांची? कशासाठी हा विचार घ्यायचा? कोणत्या कारणासाठी या विचारांनी आपण ज्ञानेश्वरी वाचायची? काय आपल्याला ऐहिक जीवनामध्ये या गोष्टीचा काही फायदा आहे का?
महाराज, ज्यावेळेला तुम्ही विचार कराल ना या सगळ्या गोष्टींचा, तुम्हाला एक गोष्ट जाणवेल. एकेका गोष्टीसाठी माऊलींनी ज्या वेगवेगळ्या दृष्टांताची रचना केली आहे ना, त्या दृष्टांताच्या रचनेमध्ये सामान्य लोकांना सांगण्याचीही दृष्टांत आहेत. त्यांच्यासाठी कुंभार, समुद्र ही बघण्यातल्या गोष्टी असल्यामुळे तशी ती उदाहरणं आहेत. तुम्ही म्हणालात विद्वत्तेचा विचार कुठे आहे? तुम्हाला मी विद्वत्ते स्वरूप आणून देतो, म्हणजे तुम्हाला दृष्टांत किती विद्वत्तेच्या टोकाचे आहेत नाही तुम्हाला समजेल. कुंभाराची दृष्टी, त्याची कल्पनाशक्ती याच्यावर त्या घाचं गाडग्याचं स्वरूप अवलंबून आहे, रांजणाचं स्वरूप अवलंबून आहे. शास्त्रज्ञाच्या दृष्टीमुळे आज आपण वापरणारे सगळे इलेक्ट्रॉनिक गॅझेट ही त्या शास्त्रज्ञाच्या दृष्टीतनं निर्माण झालेली आहेत. त्याला ते सुचणं त्याला ते सुचणं अशी एक अमुक गोष्ट असेल आणि त्यानुसार त्यांनी घेतलेला त्याचा शोध, त्यानुसार त्याला लागलेला शोध आणि मग झालेली त्याची निर्मिती, या सगळ्या गोष्टी त्या पहिल्या त्याच्या दृष्टीवर अवलंबून आहेत. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात जी प्रत्येक गोष्ट घडते ना, त्या घडणाऱ्या गोष्टीला तुमची दृष्टी कारणीभूत आहे. जे जे घडेल, मग चांगलं घडेल, वाईट घडेल, जे काही घडेल, या प्रत्येक घडणाऱ्या गोष्टीला तुमची दृष्टी कारणीभूत आहे. तुम्ही कोणत्या दृष्टीने ती गोष्ट अपेक्षित प्रयत्नाने अंगीकारत आहात, जशा दृष्टीने तुम्ही ती गोष्ट घेतली आहे तसेच परिणाम तुम्हाला लाभणार आहेत. वाईट दृष्टीने तुम्ही एखादा विचार केला त्यातनं वाईटच निष्पन्न होणार आहे. त्याचे परिणाम, त्याचे कर्म आणि त्याचे कर्मभोग हे वाईटच तुमच्या वाट्याला येणार आहे. त्याचप्रमाणे दृष्टी शुद्ध असली पाहिजे, विचार शुद्ध असला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत कोणताही विचार दुसऱ्याच्या स्वरूपाला खड्ड्यात घालणारा जर असेल तर ती दृष्टी तुम्हालाही खड्ड्यात घेऊन जाईल. मडकी आहेत मातीत हे दिसलं पाहिजे. विध्वंसक मडकी फोडण्याची दृष्टी नाही, मडकी आहेत ही दृष्टी आहे. लाटा निर्माण होऊ शकतात ही वाऱ्याची दृष्टी आहे.
विध्वंसक ज्या वेळेला होतं त्यावेळेला सुनामी येते आणि ती लाट सगळं बुडवून टाकते. हा जो विचार आहे ना दृष्टीचा, दृष्टीवर किती गोष्टी अवलंबून आहेत बघा. तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही आपल्या सगळ्या घराकडे बघताना कोणत्या दृष्टीने बघताय, आपल्या कुटुंबातील व्यक्तीकडे बघताना कोणत्या दृष्टीने बघताय, याच्यावर त्या सगळ्या येणाऱ्या पुढील व्यक्तीच्या सगळ्या आरोग्यापासून त्याच्या असलेल्या सगळ्या जीवनातल्या वाटा या सगळ्यांवर परिणाम करणारी तुमची दृष्टी असते, याचा तुम्ही विचार केला पाहिजे. किती महत्त्व आहे बघा या गोष्टीला. तुम्हाला ते सगळं सोपं वाटेल, वरवर वाटेल, पण हे दृष्टांत साधे नसतात. तुमची दृष्टी किती काम करत असते याचा विचार करा. एका बारीक गोष्टीचं समजा जर तुम्हाला दुःख झालं, एखाद्याबद्दलची असूया निर्माण झाली, ईर्ष्या निर्माण झाली, तर त्याला संपवण्यासाठी तुमची दृष्टी किती टोकाचा विचार करत जाते याचा अनुभव तुम्ही बऱ्याच वेळेला घेतला असेल. ते घडत नाही काही गोष्टी, पण ती दृष्टी भयानक विचार करते. त्या दृष्टीला आवरा. वाईट विचारांच्या वर धावण्याचं, त्या दृष्टीला वाईट चुकीच्या मार्गाने सुनामीसारख्या लाटा निर्माण करणाऱ्या त्या दृष्टीला आवरा. त्या आपल्याला दृष्टी ती दृष्टी आपल्याला उपयोगाची नाही. कुंभाराची दृष्टी हवी, सोन्याच्या अलंकार घडवणाऱ्याची दृष्टी हवी. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जो विचार करत आहात त्या विचारांचा आणि या विचारांचा बराच फरक आहे. आजचं प्रवचन इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवचनात. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.